हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे तीस गावला जरीमरी आई तिसाई गावची जत्रा आहे आणि त्या जत्रेसाठी आम्ही चाललेलो आहोत. तर काल होती यांची पालखी सोहळा, पण आम्हाला पालखीला काही जायला भेटलं नाही, म्हणून आम्ही आज चाललो आहे तर जत्रेनिमित्त. तिकडे आम्हाला बोलवलं आहे भूषण दादांनी आणि मग तिकडे जाऊन आपण बघूया त्यांचं कसं काय आहे. तीस गावची जत्रा आपण फिरूया आणि आपला नवीन सॉन्ग सोन्यावानी आई जरीमरी हा सॉन्ग जर बघितला नसेल तर आत्ताच जाऊन सगळ्यांनी बघा. भूषण मेहर या चॅनेलवरती आहे, तर भूषण मेहर ऑफिशियल या चॅनेलवरती त्यांचे गाणी बघा. गाण्यामध्ये तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कोणता भाग जास्त आवडला तो. आणि त्या गाण्यामध्ये जेवढी सगळेजणं होती, जेवढी टीम होती आमची, ती सगळी मिळून आम्ही तिथे जाणार आहोत आणि बघूया तिकडे जाऊन आपल्याला कोण कोण भेटतं आणि कशी काय धमाल करणार आहोत. तर मध्येच ब्लॉगला एंड करू नका. चला आता डायरेक्ट तिकडे तीस गावला गेल्यावरच भेटू आपण. आम्ही पोहोचलोय तीसगाव. तर एवढा गाड्यांचा आवाज येतो, खूप गर्दी आहे इकडे. आणि आम्ही कुठे आलोय माहिती आहे का? तर तीस गावला आलेलो आहे. जरीमरी आईची आज पालखी जत्रा सोहळा आहे आणि आज काल आम्हाला पालखीला यायला भेटलं नाही, तर आम्ही आज जत्रेला आलेलो आहे. तर बघूया जत्रा कशी कशी आहे आणि आज आपल्याला कोण कोण भेटणार आहे जत्रेमध्ये ते पण बघूया. तर आता आपण आतमध्ये जाऊया जत्रेमध्ये. तर ही तीसगावची कमानी आहे, आई जरीमरी देवस्थान. तर आपण जाऊया आतमध्ये. आणि
अरे बाप नाही.
तर आता आम्ही पोहोचलोय भूषणदादांकडे आणि भूषणदादांच्या घरी आता आम्ही आलेलो आहे. भूषणदादा आम्हाला घ्यायला आले होते, तुम्हाला दाखवते. इकडे सोबत माझे मिस्टर आहेत आणि इकडे हे भूषणदादांचं घर आहे. भूषणदादा हाय, मस्त एकदम लवकर आला.
हाय लवकर आले ना एकदम? फुल ट्रॅफिक ना?
पण ही ट्रॉफिक बरी आहे, जर सात वाजता आलो असतो तिथे पोहोचलोच नसतं वाटतं. चला झालं, पोहोचले.
या बसा.
तर आता आम्ही जातोय मंदिरामध्ये. इकडे सगळी जत्रा भरले बघा,
लोकांनी पालखीजवळ गर्दी करू नये.
सगळी जत्रेची मजा.
श्री देसाई ग्रामस्थ मंडळ, देसाई यात्रा अजूनही दिसाई मातेसाठी अर्पण करण्यास
तर सध्या आपण दर्शन घेऊया, मग फिरू.
दोन हजार दोन विशेष करून महिला वर्गाने गोंधळ वस्तू दागदागिने अंगावर घालू नये, कारण गोंधळाच्या ठिकाणी आपल्या ठिकाणी उभं कोणाची जबाबदारी किंवा महिला त्या ठिकाणी कोण द्यायची नाही याची नोंद घ्यावी. धन्यवाद. आलेल्या सर्व भाविकांनी नियमोप्रिय दर्शन रांगेमध्ये दर्शन घ्यावे व शिस्त पाळावी. धन्यवाद.
मस्त दर्शन झालं.
वस्त्र मंडळ वस्त्र भंडार जरीमरी तिसाई माता चरणी अर्पण झालेल्या साड्या, ब्लाऊज पीस, कपडे दुकाने अल्प दरात विक्रीस उपलब्ध आहेत.
Thank you Bhushan दादा तुम्हाला. आता विश्वचा बघतोय.
सर्व भाविकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
हाय, कसे आहेस?
आणि जरीमरी तिसाई देवी यात्रा उत्सव दोन हजार चोवीस आव्हान सर्व देवभक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत.
आम्ही दर्शन पण घेतला. हाय बाबू. तुझी वाट बघत होती, ती गेली घरी. हो खरंच
कैलास हवाराम केने सोनारपाडा पाचशे रुपये देणगी प्राप्त झाले.
येत आहेत येत आहेत.
मंडळ आभारी.
चला, सगळे रांगेत तिकडे उभे.
आई जरीमरी
छान पैकी असं डेकोरेशन.
दशरथ दत्तू म्हात्रे चिंचपाडा पाचशे अकरा रुपये देणगी प्राप्त झाले. मंडळ आभारी.
तर इकडे फटाकडे मस्तपैकी खेळणी आहेत आणि अजून तिकडे पाळण्यात आहेत. बघूया पाळण्यात बसायला नेतात का माझे मिस्टर मला. न्याल का पाळण्यात बसायला? हा हो,
अर्जुन तानाजी राठोड यावी दोनशे रुपये देणगी प्राप्त झाले. मंडळ आभारी.
तिकडे दाखव, साड्यांचं दाखव देवीच्या. या ना.
गिरिजा कुलकर्णी डोंबिवली दोनशे एक रुपये देणगी प्राप्त झाले. मंडळ आभारी. दीपाली कुलकर्णी डोंबिवली दोनशे एक रुपये देणगी प्राप्त झाले. मंडळ आभारी. तृप्ती कुलकर्णी डोंबिवली दोनशे एक रुपये देणगी प्राप्त.
पहिला सगळेजण बघतील ते नदी वगैरे, कारण मस्त मस्त डिझाईनचे आहेत. बघू शकता तुम्ही जत्रेमध्ये हे सगळे आपण कलर कलर भेटतात. कसे आहे का? चाळीस कमी काय कमी काय? अरे बोल ना ब्लॉग मध्ये.
तो
तर इकडे आपले खिडकालीचे दादा भेटलेले आहेत आणि दादा आहेत, त्यांची मुलं आहेत दोघं पण. अशी सगळी माणसं आपल्या जत्रेमध्ये भेटतील असते ती बघा तुम्ही. आता आम्ही फोटो घेतो. ही फक्त जत्रेतच भेटतात हा पोरं, खूप चांगले लागतात खायला आणि गोड आहेत.
ललिता विशाल सपकाळ विजयनगर दोनशे एक रुपये देणगी प्राप्त झाले.
पहिले तर सगळ्यांना आवडतं खा.
मंडळ आभारी.
बघितलं, लपून लपून खातात, लपून लपून.
काय घेताय? काय घेताय?
बन पोरं ठेवले पाठीमागं आणि दादाच पहिला खास सुटले. हे बघ,
या ना तुम्ही.
ते बरं अण्णा घेतले वाटतं.
त्याला ते काय बोल, त्याला काय बोलतात?
रान्ना रान्ना. चला बाय घरी.
अजून
कांदा पनवेल दोनशे रुपये देणगी प्राप्त आले, मंडळ आभारी आहे. धन्यवाद.
या या या.
हाय.
जाम उशीर आलेत का?
का? अरे बाबा, का ट्रॉफिक म्हणजे चालत
ट्राफिक कवरी.
आणि त्या दोघी जणी कुठे आहेत?
आलोय. कोण?
आपल्या दोन देव्या.
एरिया, दोन एरिया.
देव्या असं कसं दोन देव्या?
देव त्या देव्या त्यान दोन म्हणला तिच्या पिवाला मग दिलाय.
ते सकाळचे येतील.
आया देव पिवाला मगली मग पाणी म्हणजे पाणी आहे, थंडा पाणी.
तर इकडं आजोने एक दगडामध्ये दोन पक्षी मारले घेतले, ते म्हणजे बघा आमंत्रण इथं. मग आता आम्ही पण इथूनच ऑनलाईन येणार आहोत.
पाऊस दिसतो ना.
पोहोचले ना तुम्ही हल्दील?
संदीप आला, विचार त्याला संदीप.
पोहोचले ना? आलो आम्ही हल्दीला.
जेवू दे पण पोहोचत आहे. बोल ना, जेवायला बसलो ती हिला डबा बांधून दे ना आता.
अरे पण आम्ही पण थांबलोय, तिला सांगा.
तुला बोललो ना जेवू नको मी.
फोन पण नाही उचली ती.
इथं जेवायला लागलं, तू ये जरा ते
मस्त आहे की वाटत.
ए थाली, तुला थाली भरून दाखीन ना थाली, त्या थालीने दिला ना.
मंदिरावर जायचं बोलवलं जरा तिकडे जायचं आपल्याला. थालीन जेवली का बोलत संदीपदा बोलता.
हा हा.
हाय चिनू, दिदू दिदू इकडे बघ. हाय कर, हाय हाय कर बेटा, हाय.
हाय कर बेटा, हाय कर. मी पण हाय. हाय, मी पण.
विश्वता काय आहे? दुसऱ्या माणसाचा तरी विचार कर.
मस्त जेवलं ना, बाकी त्याला उपाशी नाही.
आम्ही मस्त तुझ्यासाठी थांबलोय.
ही नल्या चुकीत बसली. विशू, नल्या चुकीत बसली ना तू?
हा हो माहित आहे आम्हाला.
चिकनला नल्या.
तुम्हाला काय एवढा टाइम, एवढा का टाइम?
हा, अरे तेव्हा गाडी आम्ही तिकडे दोन किलोमीटर लावले.
मग तुमची बायको कुठे आहे रंजिता?
हा, तिला रात्री मी साडे साडे साडेतीन ला सोडलं तिला रात्री.
सोना बिना गेला कुठं? हा जो ना तुम्ही कॅमेरा चालूच ठेवा, कारण इथे लगीन मोऱ्या म्हणजे खोड्या काढणारा माणूस सोबत आहे आमचे, तर तो काढतच जाणार आहे, आम्हाला माहिती आहे. आणि आप काय बसणार नाही. नाही का सांगितलं आता?
ए लगीन मुराच्या तो कोणी रो नको.
नाही आपण साईडला.
कोण दगरा बिगरा फेकू
चलाएगा नहीं, चलाएगा ना तू गाड़ी चलाएगा ना? बैठेगा नाही रे जे.
नाही जाऊ दे त्याला, जाऊ दे
नाही जे बेटा मला तो.
मग विमानात
तुम्ही लगीन मोऱ्या.
नाही.
विमानात बसतो.
बसा बसा.
संदीप
काका कैसे बाइक तुटला मग तो अरे तुटला नहीं मांगता ऐसा कैसा? शादी नहीं हुआ अभी तक, शादी नहीं हुआ है. हट, पण मैं नहीं बैठेगा फिर.
जाऊ तरी आलं
तो नहीं पूछी ये इसमें इसमें बैठो बैठो.
जबाबदारी नाही.
टूटेगा नहीं ना ऐसा? नहीं नहीं. एक मिनट से पता चेक करता हूँ पहला.
चले नाही संध्या दादा
नहीं टूटा तो शादी नहीं हुआ अभी तक.
हो जाएगा.
बरोबर है क्या?
ये डबल सीट येतोय बाबा रे, पाय नाही जा थांबत. या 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 बाबा लगीन ढिंचाक ढिंचाक ढिंचाक.
पैसा नाही, हे पैसा नाही.
मुख्य कलाकार यांचं इथे स्वागत होत आहे तिसाई ग्रामस्थ मंडळ यांच्याकडून.
देवदास देवसानी वायलेनगर यांच्याकडून मंडळ एकशे एक देणगी.
स्वागत होत आहे श्री तिसाई ग्रामस्थ मंडळ तिसगाव यांच्याकडून स्वागत होत आहे आपलं. त्यांचा इथं सत्कार होत आहे. श्री तिसाई ग्रामस्थ मंडळ तिसगाव यांच्याकडून यांचा सत्कार होत आहे. श्री तिसाई ग्रामस्थ मंडळ तिसगाव यांच्याकडून.
आपण या मंदिरामध्ये आलोय, तर इकडे आपला सत्कारही केला. आपण त्या कमिटी मेंबरला सगळ्यांना भेटूया. सगळेजण खूप सेवा करत असतात. तर अं, दादा.
आमचे सोमनाथ दादा आहेत, सर्व स- सभासद मंडळी आहे मंडळाची कार्यकर्ते आहेत.
बोलेल का कोणी?
बोला, तिकडे दादा आहेत आणि सगळे नवीन सदस्य आहेत.
चला पुढे ये. सगळे नवीन सदस्य. ते आपले ब्लॉग पण ब्लॉग मध्ये बघा सगळ्यांनी.
बोलायला दादा बोलतील कोणी काय बोलत इंटरव्ह्यू द्या एक आता तुम्ही.
नाही रे बाबा.
दादा द्या एक इंटरव्ह्यू, एक द्या, एक द्या चला.
अं, बाबा कोण सांगते? बाबा सांगतील ना मंदिराबद्दल. बाबांना खूप काही माहिती असेल, थोडस सांगून द्याल आम्हाला.
चारशे वर्षापूर्वी गणू भक्ताला आई माऊली तिसाई देवी या पाठीमा मंदिराच्या मागे तलाव आहे. त्या तलावात अं, म्हणजे जेव्हा गणू भगत जनावर चरत असताना त्यांना असा अं, त्या विजाकडे म्हणजे भास झाला की तळ्यातून त्यांना कोणतरी आवाज दिला, गणू मला इथून काढ. त्यानंतर अचानक देवीचा सत्कार सत्कार झाला. गणू भक्तांनी गावकऱ्यांनी जमा केले आणि त्यांनी तलावात उडी मारून गणू भक्ताला त्या हातात मूर्त्या घेऊन गणू भगत डायरेक्ट अचानक बाहेर आले आणि आभाळात म्हणजे पूर्ण भरला आणि विजांचा कडकडाट झाला. गणू भगत म्हणजे देवीच्या मूर्त्या घेऊन डायरेक्ट बाहेर आले आणि गावकऱ्यांना जल्लोष स्वागत केलं की आई माऊली आपल्या इथं तलावात म्हणजे मिळाली.
धन्यवाद ना. आणि ही जी कहाणी आहे ती आम्ही नाटका स्वरूपामध्ये केली होती. त्या नाटकामध्ये आम्ही सगळ्यांनी भाग घेतला होता. तर खूप मजा आली आम्हाला आणि आज खूप छान वाटलं तुमच्या इकडे येऊन, मंदिरामध्ये दर्शन घेऊन खूप आनंद झाला.
अच्छा, धन्यवाद.
Thank you so much.
दहावीचे आहेत, त्यांना तिकडे दिलेले.
लख देवेंद्र प्रसाद यांच्याकडे मंडळात एकशे एक रुपये देणगी मिळाली, मंडळ आभारी.
ए, ला- ला-
हे का लढता आवरा तू?
चालतंय काय?
आता भारी दिसतंय.
ही बरी तुला तुला पोर पोऱ्याला ती
हा, तिला शिंगाला भारी वाटतं.
यो इले त्याच बोलतो तर हे शिका बरी वाटते.
काही नाही. झिंगालाला हु हु झिंगालाला.
ए लगीन मोरे आता अर्ध पैसे मला व्हिडिओ ला घेतली भाऊ.
तुला
त्याची दुसरी बारी जेवायची. तर आम्ही इकडे जेवण घेतोय. इकडे भाऊ आणि मिस्टर बसले जेवायला. कसं झालं जेवण?
तर तो नाव आहे. पाच वर्षानंतर मग स्वतः चालवा ना, बरोबर नाही?
घसा घसारले बघा दुर्कुस.
येवमर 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 फिश, मटन, मुंडी, सुरमई.
आजो के धुमकाम. आया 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 र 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 अक नाही काही शेट.
चला निघायचं का सँडी दादा?
अरे कटले होते तिथे. हा तुला जीवच होता डुडुक डुडुक एकदम
निघायचं का?
बाय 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 बाय.
चला
दुर्कुस.
आताच आमची जत्रा संपली ना, मस्त अडखा बिरखा चावले आणून ती नळी घेतली, ती सुकली पकी पकी.
चला निघा. तेव्हाच आवाज मला येत होता कुठं. विशूला चल बाय ताई बाय.
विशूने कोलब्यानं तुंबडी घातलेली.
हो बरोबर आहे.
हा, नुसता कोलब्याने धर धर खाल्या आणि तिने मस्त पीस काहीच ठेवलं आणि तिने अख्खा टोप खाली केला.
सगळ्यांनीच खाल्लं, कोलब्या ठेवला नाही. ताई चला, thank you I bye. कुठे गेलं भाऊ? हे भाऊ इथे निघाले. चला भाऊ चला, आता आम्ही पण निघतो.
Bye bye.
तर चला आता मी जत्रा फिरतोय. भूषण आणि काय आम्हाला जत्रा फिरून नाही दिली, मला अजून बाकी जत्रा फिरणं.
ये लगीन मोरे आणि मेन जत्रा नाही फिरून दिली.
मला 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 कुलकुला घ्यायचा, कुलकुला असा कुलकुला,
पब्लिकने बघितले लगीन मुलाने किती जत्रा फिरले ते.
कुलकुला घेऊ आपण. कुलकुला मस्त आहे की बायकोला माझी कुलकुला घेईन मी.
अजून काय काय घ्याल?
बायकोला बस सर. ए
बायको अशी काठी आहे.
हो कुठलं पाहिजे?
आबरा कडाबरा छू, आबरा कडाबरा छू छू.
किती ते अब्रा अब्रा डाबरा बिली बिली पिली.
चला.
जादू होते का म्हणजे आबरा डाबरा नाही.
बघू केस येतात का तुम्हाला?
असंच फक्त अबरा केस आले.
आली आली केसा, केसा आली.
अबरा डाबरा केस होते, केस होते, केस
आब्रा.
एक तारखेला ये ना फेरी मार.
ना खारी नाही शो त्याचा शो
शो शेट शो.
आणि आणि तुमच्या उरणला यायचं म्हणजे शो रिटर्न.
आलोच फुकाटचा बा, फुकाटचा भेटलं नाही का सोडणारच नाही.
बाबा डेंजर काम.
विश्वनाथच्या मुलांनी जत्रा घेतली आणि ती जत्रा कुठपर्यंत जाणार आहे?
ए राहू दे ते, चल.
का?
का नको का गो
का? हा विश्वनाथचा पोरगा आहे आणि त्यांनी जत्रा घेतलेली आहे. बाबू उरणपर्यंत असंच आहे का?
क्या बात है.
उरणपर्यंत असंच.
विशूची जत्रा.
हा. चलो, आपले मामा भेटलेत. मग कशी काय जत्रा तुमची?
मस्त एकदम.
जत्रा आम्ही जत्रेमध्ये आलो आणि तुम्ही चाकपड्याला
आमच्या मामाच्या सख्या मामाच्या पोरीची हालत लग्न मग
कापड्या लगीन सगळं एकदम होतं का?
सगळं लग्न आणि ते आमची फॅमिली सर्व तिकडे डोरा डोरामध्ये निधी
कुठं निधी? आता बघूया तिकडं आपल्याला कुठे
एकदाली मामी.
इथं दिसत तर नाही अजून त्या. बघूया आपण त्यांना जाऊन भेटू. हाय, बसला का मामी? मामी हाय
हाय
हाय म्हणे. कसं आहेस?
मस्त मस्त बोल.
काय मग ब्लॉगिंग चालू ठेवले का नाही? ब्लॉग
मनीषला बसायचं आहे पाळण्यामध्ये आणि याच्यामध्ये. मनीषला बोललो ते हेलिकॉप्टर मध्ये बस ना, हेलिकॉप्टर
त्याला लगीन मोरे बसलेला आपला. कुठं कुठं दिसत? कुठं बघा दाखव.
मग पाळण्यात जायचं कामात.
मला पार्लरला बसवा, मला मनीषा खांद्यावर
जाम वर्षांच्या आम्ही जत्रेला आलो, एक याच्या तिसगावच्या जत्रेत आलो आणि आम्हाला अन्नू भेटली, मजा आली जरा.
जत्रेमध्ये फिरायला आला.
आता सर्व खर्च अन्नू करणार आहे आमचा.
हा, जत्रा यांची आणि इकडे जत्रा या ना. मामी तुला माहित आहे का पहिला आपण जायचो कुठली जत्रा? वालुकी. पहिला वालुकी जत्रा फेमस होती आणि आम्ही जाम धुलकू झाला तो उरणपर्यंत.
ते छोटे छोटे पाळणं दहा रुपये तिकीट वाला पाळण्यात बसत होते, हातान फिरवत होते.
तरी पण मजा यायची. आणि परत परत
त्यांचा घे निधीला घे.
आजी आता एक धरून दोन आहे.
अशी जत्रा मस्तपैकी फिरत फिरत आम्ही चाललोय. मिठाई मिठाई घेतली ना आपण?
हो.
इकडे आकाश पाळणा. चला. कधी खेळणे मोरवी बिरवी मस्त पैकी. मोर बिस्किट. पाळणं फ्लावर लोटा बिटा. अशा प्रकारे जत्रा तुम्ही बघितली कशी आजमाजना सगळे भरलेली आहे. तर आता जस्ट आम्ही आलेलो आहेत घरी आणि तुम्ही बघू शकता रात्रीचे एक वाजलेला आहे. खूप उशीर झाला आम्हाला यायला आणि आता युवांश आणि विहान कुठे आहेत ते बघतोय आम्ही त्या दोघांना. तर ब्लॉगमध्ये खूप धमाल केलेली आहे सँडी दादानी, तुम्ही बघितलंच असेल तर खरंच तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा सँडी दादाचा मेन भाग तुम्हाला काय आवडला ते, कारण त्यांनी अक्षरशः म्हणजे सगळे पाळणे हादरून टाकलेले आहेत, बघितले ना तुम्ही. तर चला मग आता मी ब्लॉगला इथेच एंड करते. परत भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.